तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण Marathi Font एक शंभर काहीतरी आपण प्रोव्हाइड करणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जे काय जिप फाईल वगैरे मी प्रोव्हाइड केलेली आहे तर ते जे काय जिप फाईल असेल तर ती जे फाईलला पासवर्ड आहे तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पासवर्डविषयी कोणीही कमेंट करू नका मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की पिक्सल लॅबमध्ये कशा ॲड करायचे काय नाही तर. तर मित्रांनो, पिक्सल लॅब ॲप हे ओपन करून घ्यायचं मित्रांनो. त्याच्यानंतर काय करायचं, आता तुम्हाला जर हे पिक्सल लॅब ॲप नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, काही विषय नाही. आपल्याजवळ टेलिग्राम चॅनलला तुम्हाला पाहायला मिळून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये काय करायचं, आता जे हे टेक्स्ट आहे तर टेक्स्टचं जे काही एचं ऑप्शन वगैरे दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर इकडे स्क्रॉल करायचं. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते की ए बी नावाचं, त्याच्या खाली जे काय फॉन्ट नावाचं ऑप्शन असेल त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे काय याच्यावरती तीन ऑप्शन दिसत असतील, एक म्हणजे फॉन्ट आणि दुसरं म्हणजे माय फॉन्ट आणि तिसरं म्हणजे रिसेंट. तर मित्रांनो, रिसेंट म्हणजे जे काय आत्ताच अगोदर थोड्या अगोदर वापरलेले फॉन्ट तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी दिसायला. आणि जे काही फॉन्टचं ऑप्शन आहे तर ते हे पिक्सल लॅब जे ॲप आहे यानुसार हे इथे येऊन जातात मित्रांनो. आता ते माय फॉन्ट म्हणजे जे काय आपण ॲड केलेले फॉन्ट असतात. तर आता आपले जे फॉन्ट आहेत तर आपल्याला ॲड करायचे तर ते याच्यासाठी दोन ऑप्शन वगैरे तुम्हाला पाहायला मिळत आहे. एक तिसरं ऑप्शन म्हणजे एक सर्च करायचं ऑप्शन आणि त्याच्या साईडला जे टीचं ऑप्शन असेल ते म्हणजे एकच फक्त font add करायचं असेल तर ते तुम्ही यूज करू शकता, किंवा पूर्ण फाईल आपल्याला ॲड करायची असेल तर त्याच्या साईडचं जे काय फाईलचं ऑप्शन असेल त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जिथे कुठे जे काय जी फाईल असेल आणि जिथे कुठे तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केली असेल तिथे जाऊन तुम्ही पाहायचं. आता तुम्ही कुठेही करा. आता एक्स्ट्रॅक्ट करतेस तुम्हाला काय लागेल, पासवर्ड लागेल. पासवर्ड हा व्हिडिओमध्ये पाहायला मिळून जाईल. आता एक्स्ट्रॅक्ट कर जे काय फॉन्ट तुम्ही किती जिथे कुठे केला असेल तर पहा. आता हे जे काय तुम्हाला टॉप एकशे वीस font by Raj Shinde Eaditing नाव जे दिसत असेल तर याच्यावरती क्लिक करून घ्या. त्याच्यानंतर हे जे काय फॉन्टचं नाव आहे याच्यामध्ये अगोदर अजून एक वेळेस द्यायचं आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात की एकशे वीस काहीतरी फॉन्ट आहेत. बघा मित्रांनो, खूप सारे असे जे की तुम्ही एडिटिंगसाठी वापरू शकता, एकदम चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये वापरू शकता. कोणत्याही पिक्सार्ट, फो फोटोशॉप, कोरल ड्रॉ आणि पिक्सल ॲप या चारही ॲपमध्ये तुम्ही ॲड करू शकता आणि चांगल्या प्रकारे यूज करू शकता. आता ॲड डिस्काउंट करायचं, त्याच्यानंतर ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आता इथं तुम्हाला यूज करून दाखवतो. आता इथं कसं इंग्लिश वरती आपण इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे आणि इथं आपण मराठीमध्ये फॉन्ट दाखवणार आहोत. तर इथं काय करतो मी माझं मराठीमध्ये नाव टाकून दाखवतो तुम्हाला. तर याच्यामध्ये काय करूयात, आपलं जे काय नाव असेल तर इथे नाव टाकून दाखवतो तुम्हाला. तर कसं बघा मित्रांनो, आता थोडाफार वेळ लागेल. तर त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही जे काय नाव वगैरे असेल ते नाव वगैरे टाईप करून घ्या. टाईप करायला वेळ लागते. तर याच्यानंतर काय करायचं, तुमचं जे काय नाव वगैरे आहे तर ते नाव वगैरे टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, जे काय फॉन्ट असतील ते फॉन्टवरती क्लिक करायचं, माय फॉन्टवरती क्लिक करायचं आणि जिथून तुम्हाला फॉन्ट चेंज करायचा आहे तुम्ही पाहू शकता की बघा एकदम खतरनाक लेवलचे फॉन्ट जे आहेत ते तुम्ही लग्नपत्रिकेवर, त्याच्यानंतर कोणत्याही लग्न बड्डेवर किंवा कोणत्याही बॅनरवर तुम्ही हे फॉन्ट जे आहेत तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून एक तुम्हाला फॉन्ट दाखवतो. असे खूप सारे फॉन्ट आहेत. जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल, आता हे काय मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे फॉन्ट तुमचं सगळं म्हणजे एडिटिंगचं सर्व काही काम इथे होऊन जाईल. हे साधे म्हणजे सिम्पल फॉन्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे भेटून जातील. दुसरे आहेत जे तुम्हाला जर पाहिजे असतील अजून दोन तीन आपले फॉन्टचे व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला चेक करू शकता. त्याच्यानंतर अजून एक पाहूयात, असे खूप सारे फॉन्ट आहेत आपल्या चॅनलला. pixellab लिंक आहे, बॅकग्राऊंड वगैरे आपण सगळे काय आपल्या या चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यानंतर तुम्ही पा पाहत असाल की हे बघा एक फॉन्ट आहे, याच्यामध्ये तुम्ही आपले जे काही बर्थडे बॉय कोणी असेल त्याचं जे काही नाव वगैरे टाकायचं असेल तर हे जे काय फॉन्ट तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय आहे बघा मित्रांनो, एकदम खालती खूप सारे असे फॉन्ट आहेत, तुम्ही पाहू शकता की अनलिमिटेड फॉन्ट आहेत, तुम्ही इथे यूज करू शकता. आता याच्यामध्ये कलर वगैरे चेंज करायचा तुम्हाला माहीत नसेल तर पहा मित्रांनो, तर कलर वगैरे चेंज करायचं असेल तर कलर कसं चेंज करायचं ते मी या व्हिडिओमध्ये आता सांगतो मित्रांनो. याच्यामध्ये तर तुम्हाला माहीत नसेल तर पाहू शकता की आता इकडे स्क्रोल करायचं, स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक जे काय कलरचं ऑप्शन वगैरे दिसत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये कलर तुम्ही देऊ शकता. आता इथे जे काय येलो वगैरे कलर कलर दिलेला आहे तर याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये स्ट्रोक वगैरे लावू शकता, तर स्ट्रोक वगैरे क्लिक करायचं, स्ट्रोक वगैरे आता इथे ब्लॅक स्ट्रोक लावलेला आहे, तुम्ही व्हाईट वगैरे लावू शकता, काही विषय नाही, पण ब्लॅक इथे या ठिकाणी जे आहे ते चांगलं वाटतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही शॅडो वगैरे पण देऊ शकता, शॅडो पण एकदम खतरनाक लेवलचे पाहायला मिळू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे फॉन्ट जे आहे तुम्ही इथे डाउनलोड करून एकदम चांगल्या प्रकारे यूज करू शकता बॅनर वगैरे. तर पुढचा व्हिडिओ कशावरती आणायचा आहे नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊयात. तर आता मित्रांनो पुढे याच अशा चांगल्या एका व्हिडिओमध्ये भेटूयात, त्यापर्यंत चला धन्यवाद.
Audio Jungle.